नमस्कार मंडळी, sonali kitchen katta recipe चॅनलमध्ये आज आपण बनवणार आहोत मस्त चमचमीत अशी कारल्याची भाजी. कारल्याची भाजी म्हटलं की सगळेच नाकतोंड मुरडतात, पण आज मी माझ्या पद्धतीने तुम्हाला कारल्याची भाजी सांगणार आहे. कडू म्हणणारे सुद्धा मागून खातील एवढी छान अशी आपली ही कारल्याची भाजी तयार होते. तर कडू न लागण्यासाठी असे खास मी दोन तीन टिप्स सांगितलेल्या आहेत, त्या जर वापरून तुम्ही भाजी कराल तर तुमची ही कारल्याची भाजी कडू लागणार नाही आणि ज्यांना आवडत नाही ते सुद्धा खातील. तर अशा पद्धतीचे छान असे कारले घेतलेले आहेत. तर आधी सुद्धा मी धुवून घेतलेले आहेत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कोणत्याही शेपमध्ये हे कारले कापू शकता, पण कारल्याची भाजी वेगवेगळ्या पद्धतीने बनवताना कापणं सुद्धा वेगवेगळ्या पद्धतीनं असलं पाहिजे. तर काहीतरी वेगळं किंवा मुलांना काहीतरी वेगळं वाटतं, मोठ्यांना सुद्धा. आपण कोणतीही भाजी करताना वेगवेगळ्या पद्धतीने करत असतो तेव्हा कापणंसुद्धा वेगवेगळ्या पद्धतीनं असलं पाहिजे. तर अशा पद्धतीनं मी गोल न कापता थोड्याशा लांबट आकारात कापून घेतलेला आहे आणि कारले एकदम कोवळी आहेत, त्यामुळे बी वगैरे अजिबात काढलेलं नाही, डायरेक्ट बियासहित मी करणार आहे. तर अशा पद्धतीनं सगळे मी कारले कापून घेते. तुम्हाला व्हिडिओ कोणत्याही क्षणी आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. एक मी एक गृहिणी आहे, प्रत्येक गृहिणीला असं वाटतं की काहीतरी करावं. घरबसल्या मी असा हा यूट्यूब चॅनल सुरू केलेला आहे. तुमच्या सपोर्टची मला खूप गरज आहे, त्यासाठी मला सपोर्ट करायला विसरू नका. तर इथं मी एक भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये कडकडीत गरम पाणी करून घेतलेलं आहे. त्यामध्ये एक चमचा मोठा मीठ टाकून घ्यायचा आहे आणि जे आपण कारल्याचे काप कापले होते ते त्यामध्ये टाकून दहा मिनटं ठेवून देऊत. तर आता आपण एक छोटंसं वाटण बनवणार आहोत. तर इथं मी दोन चमचे तेल टाकलेलं आहे. तर तेलावर अशा पद्धतीनं खोबरं मी परतून घेतलेलं आहे. खोबरं लालसर झाल्यावर त्यामध्ये एक मोठा कांदा टाकलेला आहे. कांदासुद्धा अशा लांबट आकारामध्ये कापून घेतलेला आहे. त्यामध्ये धने, थोडीशी धनेची पावडर असेल तरी टाकू शकता लास्टला, किंवा पावडर नसेल तर ह्यामध्ये थोडेसे धने, आलं आणि लसूण, कोथिंबीर असं हे सगळं मिश्रण टाकून आपण छान असं एक छोटंसं वाटण बनवणार आहोत. तर लास्टला थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे आणि दोन तीन मिनटं अशा पद्धतीनं काळपट रंग येईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. तर आता मी हे मिक्सरला एकदम बारीक वाटून घेते. तर आता आपण भाजी करायला घेऊ. तर इथं मी थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि जे आपण कारल्याच्या फोडी आहेत त्या पाण्यात भिजायला टाकलं होतं ते एकदम पिळून नितळून घेतलेलं आहे. एक्स्ट्राचं जे पाणी आहे ते काढून टाकलेलं आहे. तर असं आपण एकदम पिळून पाणी काढून घ्यायचं आहे, त्यामुळे एक्स्ट्राचं पाणी राहत नाही आणि आपली भाजी कडूसुद्धा लागत नाही. तर ही पहिली टिप्स आहे, थोडंसं तेल टाकायचं आणि त्यामध्ये हे जे कारले आहेत ते टाकून थोडंसं मीठ टाकून आपणाला हे एक पाच मिनटं परतून घ्यायचं आहे तेलावर. चांगल्या प्रकारे छान असा थोडासा अर्धवट कलर बदलला की आपण त्यामध्ये अशा पद्धतीनं परतून घ्यायचा आहे. यामुळे आपल्या भा कारल्याची भाजी कडू होणार नाही. तुम्ही जर कारल्याची भाजी बनवत असाल, कडू होत असेल तर तुम्ही पाणी न टाकता कधीतरी कारल्याची भाजी बनवून बघा, पाणी टाकल्यावर कारल्याची भाजी कडू होते. तर आता आपण भाजी बनवायला घेऊ. तरी इथं मी दोन चमचे तेल टाकलेलं आहे. त्यामध्ये मोहरी जिरं मोहरी जिरं छान तडतडल्यावर आपण जो वाटण बनवलेलं होतं ते वाटण टाकून द्यायचं आहे. तेलामध्ये जर तुम्ही सुके मसाले डायरेक्ट टाकले तर सुके मसाले करपतात, त्यामुळे अशा पद्धतीने मी वाटण टाकते आणि वाटण दोन मिनटं परतल्यावर त्यामध्ये सुके मसाले टाकते. तर बघा दोन मिनटं परतून झालेलं आहे, त्यामध्ये सुके मसाले टाकायचे आहेत. तर इथं मी गरम मसाला, हळद, लाल तिखट आणि ठेवणीतलं आपलं काळं तिखट टाकत आहे. तर गरम मसाला थोडासा कमी टाका, जेणेकरून आपण जे ठेवणीतलं काळं तिखट असतं त्यामध्ये सुद्धा गरम मसाला असतो, त्यामुळे जास्त तिखट होणार नाही. आणि एक चमचा कांदा लसूण मसाला, असं हे सगळे सुके मसाले टाकून मिक्स करून घेणार आहोत. छान सुके मसाले सुद्धा तेलात परतल्या जातात आणि आपण जे वाटण बनवलं ते सुद्धा परतल्या जाते. तर थोडंसं दोन मिनटं झाल्यावर ह्यामध्ये मी अर्धा टोमॅटो टाकत आहे, जेणेकरून टोमॅटोसुद्धा चांगल्या प्रकारे शिजेल. तर जी ग्रेव्ही आहे, जो मसाला आहे चांगल्या प्रकारे परतून घ्या. कोणतीही भाजी करताना मसाला चांगला परतला गेल्यावरच भाजीला चांगल्या प्रकारे टेस्ट येते. तर इथं मी जे मिक्सरचं भांडं होतं त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून इथं मी मसाला थोडा छान असा परतून घेते, जेणेकरून करपणार नाही. तर अजिबात आपण कारले टाकल्यावर पाणी टाकणार नाही, त्यासाठी हा मसाला आहे थोडासा मी परतून घेते आणि झाकण लावून दोन मिनटं हा मसाला बघा तेल सुटेपर्यंत परतून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने आपला हा मसाला चांगल्या प्रकारे परतून झालेला आहे. तर बघा कलरसुद्धा बघू शकता एकदम काळपट. आता आपण ह्यामध्ये भाजून घेतलेले जे कारले आहेत तेलावर परतून घेतलेले ते टाकणार आहोत. तर अशा पद्धतीनं हे सगळे जे फोडी आहेत ह्यामध्ये टाकून थोडंसं मीठ टाकायचं आहे. मीठ आपण बेतानेच टाकायचं. आपण कारल्याच्या फोडीसुद्धा मिठाच्या पाण्यातच ठेवलं होतं दहा मिनटं, त्यामुळे मीठ थोडंसं तुमच्या सोयीनुसार टाका. तर अशा पद्धतीनं छान असं मी मिक्स करून घेतलेला आहे. आपणाला हा असंच आपण वाफेवरच हे आपणाला शिजून घ्यायचं आहे, पाणी न टाकता. तर इथं मी झाकण लावून घेतलेला आहे. दोन तीन मिनिटांनंतर झाकण काढून बघतो तर आपली भाजी बघा मस्त वाफलल्या गेलेली आहे आणि दिसायला सुद्धा छान दिसते.
तर अशा पद्धतीनं मस्त चमचमीत अशी कारल्याची भाजी तयार झालेली आहे. खूप छान लागते ही भाजी. तुम्ही भाकरीसोबत चपातीसोबत खाऊ शकता. स्पेशली तुम्ही भाकरीसोबत खाऊन बघा. आणि लास्टला अशी मी थोडी किचन किंग मसाला टाकलेला आहे, अर्धा चमचा. मस्त फ्लेवर लागतो. आपण मसालेदार भाजी बनवलेली आहे त्यामुळे. तर तुम्ही ही भाजी थोडीशी किचन किंग मसाला टाकून, थोडीशी कोथिंबीर टाकून मस्त अशी परतून भाकरीसोबत चपातीसोबत मस्त अशी चमचमीत भाजी आपली खाण्यासाठी तयार झालेली आहे. मस्त लागते, कडू अजिबात लागणार नाही या पद्धतीनं जर तुम्ही बनवली तर. असेच माझ्या चॅनलवर मस्त रेसिपी मी अपलोड करत असते, भाज्यांचे स्पेशली करून भाज्यांचे व्हिडिओ अपलोड करत असते. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. साईडला दिलेल्या घंटीवर प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटून जाईल. असाच झटपट व पारंपरिक पदार्थ घेऊन भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.